की, जगदंबा माता की जय। भवानी, जय भवानी। आज आपण या ठिकाणी माननीय आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर यांच्या विजय संकल्प मेळाव्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम आई तुळजा भवानी, रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब, भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदरावजी दिघे या सर्वांना पावन वंदन करतो. आजच्या या सभेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सतीशजी कुलकर्णी साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती माधवरावजी जाधव, आपले उमेदवार डॉक्टर संजयजी रायमुलकर, मंचकावर उपस्थित भाई कैलास सुखदाने, गिरीधर पाटील, महायुतीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि आजूबाजूच्या परिसरातून आलेले प्रत्येक गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमच्या लाडक्या बहिणी आणि तमाम शिवसैनिक आणि युवा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी विजयी संकल्प मेळाव्याचे त्या ठिकाणी आयोजन केलं. या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं ही निवडणूक महायुती वर्सेस महाआघाडी या स्वरूपाची त्या ठिकाणी लढल्या जाते. आपल्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजयजी रायमुलकर आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आपणा सर्वांना त्या ठिकाणी त्यांचं नाव माहीत आहे. परंतु महाविकास आघाडीचं या मतदारसंघामध्ये गेल्या 30 ते 40 वर्षापासून आपल्या विरोधात ते लढत आहेत, परंतु त्यांना एकही तुल्यबळ उमेदवार माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील किंवा माननीय आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब असतील, यांच्यासाठी यांच्या विरोधात उभा करण्यासाठी आतापर्यंत त्यांना सापडलेलं नाही. आणि म्हणून त्यांनी लढत देण्यासाठी म्हणून मुंबईहून त्या ठिकाणी उमेदवार आयात केला आणि त्यांना उमेदवार आयात करावा लागला. याच ठिकाणी आपली त्या ठिकाणी विजय त्या ठिकाणी निश्चित झालेला आहे. या उमेदवारांना वारकरी असल्याचे असेल, आणखीन आणखीन कोणते कोणते सोंग केले आपल्याला माहीत आहे, परंतु आपल्याला त्या खोलात जायचं नाही. आपण विकास कामं करणारे लोक आहोत, लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे लोक आहोत. डॉक्टर संजय रायमुलकर हे आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहेत आणि आपण ही निवडणूक कार्यकर्ता म्हणून आपण स्वतः हातात त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि येत्या 20 तारखेला शिवसेनेचं धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला त्या ठिकाणी विजयी करायचा आहे. बंधूंनो, आपण पाहिलं, गेल्या 5 वर्षामध्ये, संपूर्ण 5 वर्षामध्ये शिवसेनेचे मुख्यमंत्री होते. पहिल्या 2.5 वर्षामध्ये वेगळं सरकार होतं, दुसऱ्या 2.5 वर्षामध्ये वेगळं सरकार होतं. पहिल्या 2.5 वर्षाच्या काळात जे सरकार होतं त्या सरकारच्या विरोधात आपल्या भागातील जो ज्वलंत प्रश्न होता पेन टाकळी कालवा, त्याच्या विरोधात डॉक्टर संजय रायमुलकर यांनी धरणात उडी घेऊन आंदोलन केलं. विविध प्रकारची त्या ठिकाणी आपण निवेदन दिली, परंतु त्या सरकारच्या कानावर ऊ सुद्धा त्या ठिकाणी रेंगली नाही. सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांचं त्यांना काही देणं घेणं नव्हतं. महाविकास आघाडीमध्ये सामील होताना फक्त खुर्चीसाठी त्यांनी त्या ठिकाणी हिंदुत्व सोडून त्या ठिकाणी खुर्चीला मांडीला मांडी त्या ठिकाणी हिंदुत्व विरोधी लोकांच्या त्यांनी लावली आणि हेतुपुरस्सर ते शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे नेते असतील, शिवसेनेचे आमदार, मंत्री, खासदार असतील, त्या ठिकाणी त्यांना विकासापासून वंचित ठेवले त्यांनी काम केलं. आणि या घुसमटीचाच परिणाम, त्या घुसमटीचा परिणाम म्हणून, कारण 5 वर्षानंतर मतदारसंघात गेल्यानंतर लोकांना विकास कामं काय केली, तुम्ही काय <clears throat> आमच्यासाठी काय केलं, हे सगळे उत्तर प्रत्येक लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी द्यावं लागतात. आणि म्हणून सर्व आमदारांनी आणि खासदारांनी बहुसंख्येने त्या ठिकाणी उठाव केला आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. आणि ज्या दिवशी महायुतीचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ते सांगितलं की जे त्या दिवशी जे सीएम झाले ते सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नसून ते कॉमन मॅन म्हणून त्या खुर्चीवर बसले आणि त्यांनी वर्षाचे दरवाजे सर्वसामान्य माणसासाठी त्या ठिकाणी खुले केले. आपण पाहिलं त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अनेक लोककल्याणकारी योजना आणल्या. वयोश्री योजना असेल, महिलांसाठी एसटी मध्ये तिकीट भाडे मोफत असेल, त्यानंतर तीर्थक्षेत्र योजना असेल, शेतकऱ्यांसाठी कृषी सन्मान निधी असेल, लाडक्या बहिणीसाठी त्या ठिकाणी सन्मान निधी असेल, सोयाबीनच्या भाव फरकाचे पैसे असतील, कापसाच्या भाव फरकाचे पैसे असतील, 1 रुपयामध्ये विमा असेल. कामं सांगायला भरपूर आहेत. आपण कामाची जर यादी शिंदे साहेबांच्या केली तर 2 घंटे सुद्धा त्यावर बोलू शकतो. परंतु त्यांनी समाजातील सर्व घटकांचा त्या ठिकाणी विचार केला. छोटे छोटे समाज असतील त्यासाठी त्यांनी महामंडळ त्या ठिकाणी स्थापन केले. अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, एसटी कर्मचारी असतील, त्यांचं वेतन त्या ठिकाणी त्यांनी वाढवलं आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला काही ना काही त्यांच्या हातून देण्याचंच कार्य घडलं. आणि म्हणून लोककल्याणकारी राजा म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षणाने, शाहू महाराजांच्या आरक्षणाने, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सर्वच महापुरुषांना या ठिकाणी सर्वप्रथम अभिवादन करतो. मित्रांनो, शिवसेना महायुतीचे उमेदवार आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण जमलो. त्यांचा प्रचाराचा जो झंझावात आहे हा आता शिगेला पोहोचलेला आहे आणि गणेश भाऊ बोचरे यांचं भाषण ऐकल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांना त्याचा अंदाज आला असेल, कारण डॉक्टर संजयजी रायमुलकर हे असे उमेदवार आहेत की जनता गाडी आहे, हात दाखवा आणि गाडी थांबवा. पण समोरचा जो उमेदवार आहे हा उमेदवार बाहेरचा आहे, मुंबईचा पैशावाला उमेदवार आहे. ही लढाई जी आहे ती विकास करणाऱ्या डॉक्टर संजयजी रायमुलकर यांच्या विरुद्ध पैशावाल्याची धनदांडग्याची लढाई या ठिकाणी आहे. पण हा उमेदवार जो आहे महाविकास आघाडीचा, हा बाहेरचा उमेदवार आहे. 15 दिवसापूर्वी या मतदारसंघामध्ये आला आणि उमेदवार म्हणून उमेदवारी मिळवली पैसे देऊन आणि आता प्रचाराला लागले. या मतदारसंघामध्ये कोट्यावधी रुपये या ठिकाणी त्यांनी ओतले आणि त्यांना निवडून येण्याचं स्वप्न या ठिकाणी पडायला लागलं. परंतु सिद्धार्थजी खरात, तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही या मतदारसंघातले नाही, तुम्ही बाहेरचे उमेदवार आहात. सुखदुःखामध्ये, लोकांच्या अडीअडचणीमध्ये या मेहकर मतदारसंघाचा विकास करण्यामध्ये डॉक्टर संजयजी रायमुलकर यांचं रक्त सांडलेलं आहे. गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये, कुणाचं लग्न असेल, बारसं असेल, कुणाकडे मौतीचा कार्यक्रम असेल, सातत्यानं या ठिकाणी खासदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमदार साहेब पायाला भिंगरी बांधून या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी फिरता आहेत आणि या मतदारसंघाचा विकास करता आहे. आणि हे विकास, या विकासाच्या गोष्टी आम्ही असं करू तसं करू, अहो तुम्ही आमदारच नाही, तुम्ही पुढचं काय तुम्ही भविष्य आम्हाला सांगता? जे आम्हाला पाहिजे होतं, या मतदारसंघाला पाहिजे होतं, ते खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही तर असं आहे तुमचं, तुम तो ठहरे परदेशी, साथ क्या निभाओगे.
और तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहली गाड़ी से घर तो लौट जाओगे.
मुंबई निकल जाओगे.
निकाल लागला की तुम्ही तुमचा बोरी बिस्तारा उचलून निघून जाणार आहे. हे सगळ्या मतदारसंघातील जनतेला या ठिकाणी माहित आहे. आणि खऱ्या अर्थानं विकासाच्या बाजूला हा मतदारसंघ गेल्या कित्येक वर्षापासून खासदार प्रतापरावजी जाधव आणि आमदार संजयजी रायमुलकर साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. या मतदारसंघामध्ये विकासाला एक दिशा देण्याचं काम या दोन्ही नेत्यांनी केलेलं आहे. तुम्हाला माहित असेल की विकास, विकास, विकास म्हणजे काय? सगळेच लोक विकासाच्या गोष्टी करतात, परंतु या मेहकर मतदारसंघाचा जो विकास आहे, विकास म्हणजे काय? 100 माणसांनी एक एक पाऊल पुढे चालणं म्हणजे विकास नाही, तर आपल्याला सगळ्या हजारो लोकांनी या ठिकाणी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सोबत चालणं म्हणजे या ठिकाणी विकास आहे. आणि तो विकास या ठिकाणी आमदार संजय रायमुलकर साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जो वाढपी असतो ना पंक्तीमधला, तो आपला असला पाहिजे. एखाद्या ठिकाणी जर का लग्नाची पंगत असली तर त्या पंक्तीमध्ये वाढप्या जर का आपला असला तर मग आपल्या वाढायसाठी बुंदी, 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 आपल्याकडे चांगली बुंदी मिळू शकते, आपलं जेवण त्या ठिकाणी पोटभर होऊ शकतं. पण वाढप्या जर का आपल्या ओळखीचा नसला, वाढप्या जर का या ठिकाणी बाहेरचा असला तर तो बुंदी घेऊन का जर पंक्तीमध्ये आला तो बुंदी, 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 बुंदी असं करत जातो. कोणाच्या पात्रावर दोन दाणे पडतात, कोणाच्या पात्रावर चार दाणे पडतात. आणि म्हणून या ठिकाणी आपला वाढपी असला पाहिजे. वाढपी असला तर आपल्याला पोटभर जेवण त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये संजयजी रायमुलकर वाढपी आपला आहे. आपण त्यांचा हात धरून त्यांना थांबवू शकतो. त्यांना आपण थांबवून आपल्याला जे आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी जे काही पाहिजे ते आपण मिळून घेऊ शकतो. आणि या माणसाची काय गॅरंटी? आमदार संजय रायमुलकर साहेबांच्या पाठीमागं खंबीर नेतृत्व आहे, एक दमदार नेतृत्व आहे खासदार प्रतापराव जाधवांचं. त्यांची गॅरंटी, आमदार संजय रायमुलकर साहेबांचे गॅरंटर नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आहेत. या माणसाचं कोण गॅरंटर आहे? या आघाडीच्या उमेदवाराचा कोण गॅरंटर आहे? कोणी गॅरंटर नाही. आणि म्हणून जमानतदार लागत असतो. जमानतदार का चांगला असला तर लोक त्या जमानतदाराकडे पाहून, गॅरंटरकडे पाहून त्या ठिकाणी मतदान करत असतात. आमदार संजय रायमुलकरांचे गॅरंटर आणि जमानतदार नामदार प्रतापरावजी जाधव आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्याला आपला गॅरंटर चांगला आहे, आपला उमेदवार चांगला आहे आणि म्हणून आपली मतं या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हाला आपल्याला या ठिकाणी द्यावं लागतं. मित्रांनो, काँग्रेस महाविकास आघाडीनं दलितांच्या मताचा आजपर्यंत वापर केलेला आहे. कधी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आम्हाला सांगितलं, कधी महात्मा ज्योतिबा फुले शाहू आंबेडकरांचा विचार सांगितला, कधी जातीवादाचा आरोप या ठिकाणी लावण्यात आला, परंतु खऱ्या अर्थानं जर का कोणी या मागासवर्गीय समाजाचं, दलित मागासवर्गीय अल्पसंख्याक समाजाचं जर का कोणी नुकसान केलं असेल तर ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी मताचा वापर या ठिकाणी केलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसची इतक्या वर्षाची सत्ता, अनेक वर्षापासून काँग्रेस सत्तेत होती, पण भारतरत्न किताब बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पक्षाने नाही दिला. संसदेमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र आहे ते काँग्रेस आघाडीनं नाही लावलं आणि म्हणून काँग्रेस हे दलितांचा मताचा सातत्यानं वापर करत आहे. या मतदारसंघामध्ये जर का मागासवर्गीयांना वेगवेगळ्या, मग कधी जिल्हा परिषद असेल, कधी पंचायत समिती असेल, कधी ग्रामपंचायतचा सरपंच असेल, ही संधी मागासवर्गीय उमेदवारांना जर देण्याची कोणी या ठिकाणी हिंमत केली असेल तर या ठिकाणी खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार साहेबांनी केलेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांना माहित आहे, गणेशजी बोचरे बोलले की या ठिकाणी त्यांनी वेगवेगळे वेश धारण केले, या मतदारसंघाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न तो माणूस करत आहे. पण तुम्हाला मी एकदा सांगू शकतो की हा माणूस वेगवेगळ्या सभेमध्ये वेगवेगळे रूप घेऊन जातो, वेगवेगळ्या सभेमध्ये लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करतो. परंतु त्याला मी सांगू इच्छितो, अहो तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्याला एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ मूर्ख बनवू शकताल, पण सदा सर्व काळ तुम्ही या जनतेला मूर्ख बनवू शकणार नाही. तुमचे मूर्ख बनवण्याचे कारखाने, तुमचे उल्लू बनवण्याचे कारखाने या ठिकाणी ही जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून खरातांचा जो जे कीर्तन करून ते त्यांनी विना वगैरे घेतलाय म्हणतात, तर ते आतून कीर्तन, आतून वरून कीर्तन आणि आतून तमाशा त्यांचा आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून जाता जाता एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की उद्याचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब आहेत आणि म्हणून आपण तुम्हाला माहित असेल की संजयजी रायमुलकर साहेबांचा आणि खासदार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की या मतदारसंघामध्ये शिवसेनेला हरवणारा माईचा लाल अजून जन्माला यायचा आहे. आज या मतदारसंघामधले मग कुणबी असतील, मराठा असतील, तेली असतील, साळी असतील, लोहार लोहार, चांभार, धनगर, गोंड, वारी, आदिवासी या भील, महार, मातंग हा सगळा समाज या ठिकाणी डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांच्या पाठीशी या ठिकाणी उभा आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला त्यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर शिक्का मारायचा आहे आणि त्यांना प्रचंड मतांनी विजय करायचं, एवढीच आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि मतं वाया घालू नका, मतं वाया घालू नका, कारण मतं जर का तिकडे जासाल तर वाया जाणार आहेत. विजय हा धनुष्यबाणाचा होणार आहे, विजय हा डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांचा होणार आहे. आणि म्हणून कोणी किती आलं, कोणी काही सांगितलं तर आपला धनुष्यबाण आणि संजय रायमुलकर यांना आपला आशीर्वाद द्या. आपल्या एकजुटीची ताकद, आपल्या एकजुटीची शक्ती आणि एकजुटीचा आशीर्वाद संजयजी रायमुलकर साहेबांच्या धनुष्यबाणाला द्या, त्यांना विजय करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
त्या माझ्या तमाम सन्माननीय शिवसैनिक बांधवांना माझा जय महाराष्ट्र. बांधवांनो, या ठिकाणी भाषण करण्याचा विषय नाही, परंतु एक मुद्दा मला या ठिकाणी सांगितला पाहिजे. बाकीचे अनेक मुद्दे सांगण्यासारखे आहेत, ते अनेक ठिकाणी सांगता येतील, परंतु आपण पाहिलं, आम्ही त्या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये गेले 25 वर्षापासून काम करत होतो. काम करत असताना या ठिकाणी या जानेफळ परिसरामध्ये आम्ही युवक काँग्रेसच्या शाखा ओपन केल्या. त्या ठिकाणी गावागावामध्ये काँग्रेसचा प्रचार प्रसार केला. परंतु या ठिकाणी मला या स्टेजवरून एकच प्रश्न सांगायचा आहे की जे काम आम्ही उभं केलं त्यामधल्या एकाही कार्यकर्त्याला कोणत्याही प्रकारचा सन्मान दिला गेला नाही. तर तो नंतर दुसरा महत्वाचा विषय असा आहे, आतापर्यंत या निवडणुकीमध्ये जेव्हा उमेदवारी दाखल करण्याचा विषय आला त्या ठिकाणी आमचे नेते दादा लक्ष्मणरावजी घुमरे साहेब यांनी उमेदवारी अर्ज भरला, तुम्हाला माहित आहे. मग तो उमेदवारी अर्ज विड्रॉल झाला. त्या उमेदवारी अर्ज विड्रॉल झाल्यानंतर आज विरोधी पक्षाच्या उमेदवारासोबत त्या ठिकाणी त्याला 7 वाजता उठवण्यासाठी कोणकोणचे नेते त्या ठिकाणी जातात आणि का जातात हे देखील मला तुम्हाला यावर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अर्ज भरत असताना त्या ठिकाणी खांद्यावरती विणा घेण्यात आला, हातामध्ये टाळ घेण्यात आले. माझा पूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून गेला पाहिजे आणि मतदारसंघामध्ये पोहोचला पाहिजे. त्या ठिकाणी जो विणा घेतला त्याबद्दल महाराज बोलणार आहे, वारकरी संप्रदायाबद्दल मी काही जास्त बोलणार नाही, पण एक सर्वसामान्य माणूस म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो आणि या महाराष्ट्रामध्ये विठ्ठल आणि पांडुरंग हे आमचं साक्षात परब्रह्म आहे, इतकं शिकवण आमच्यावर त्या ठिकाणी लहानपणापासून आहे. परंतु बांधवांनो, तुम्हाला सांगतो, 12 तारखेला या स्टेजवर याच ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकांनी सभा घेतली. त्या ठिकाणी लोक जमली नाहीत, खुर्च्या रिकाम्या होत्या, वेळ होता सभा जमायला.
आणि सभेसाठी आलेले उमेदवार, त्यांच्या सोबत आलेले प्रचार करण्यासाठी आलेले प्रतिनिधी, सगळे नेते नावासकट सांगू शकतो. मी एका जणाला सांगितलं होतं की सभेच्या ठिकाणी दोरी घेऊन या. जर माझा मुद्दा खोटा असेल तर विरोधकांना या स्टेजवरून मला विचारायचंय, मी जो मुद्दा सांगणार आहे तो जर खोटा असेल तर त्यांना चॅलेंज आहे माझं या स्टेजवरून की या जानेफळ चौकात आजच मी फाशी घेईल. सभा संपायच्या आत संध्याकाळपर्यंत तुम्ही त्याचा खुलासा करा. जर तुम्ही खुलासा केला तर हा गणेश बोत्रे जानेफळ चौकात फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणताल असा काय विषय? विषय एकच होता, आम्हाला विठ्ठलाचं नाव सांगण्यात आलं, आम्हाला विठ्ठलाच्या वारी सांगण्यात आलं, आमच्या खांद्यावर विणा घेऊन तुम्ही निघाले आणि या भागातले नेते त्या ठिकाणी लोकांना वारीसाठी पंढरपूरला घेऊन जातात म्हणे. आणि कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं, बांधवांनो तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी माधवरावजी आरसोडे साहेब, तुमच्या गावाजवळ रस्त्यावरची जी शाळा आहे त्या शाळेवर कार्तिकी पौर्णिमेची, कार्तिकी एकादशीच्या दिवशी पूर्ण एक बोकड्या फस्त केला गेला. आणि म्हणून मला तमाम या वारकरी संप्रदायातील लोकांना आणि आपल्या सर्वांना विचारायचंय की कार्तिकी एकादशी देखील तुम्ही सोडत नाही, कार्तिकी एकादशीला देखील मांसाहार तुम्ही करता आणि आमचा वारकरी पंथाचा विना तुम्ही खांद्यावर घेता, वारकऱ्यांची दिशाभूल करता, या मतदारसंघातील लोकांची दिशाभूल करता आणि त्यांना सांगता की आता हा माणूस, हा उमेदवार वारकरी आहे. बांधवांना मला एकच सांगायचंय, वारकरी माणूस नाही, टाळकरी माणूस नाही. अहो किती बी मोठा कर्मचारी आणि अधिकारी असाल तर त्याला 2 लाखाच्या वर पगार नाही सर, खरं का खोटं? त्यांची मिसेसला 2 लाख पकडा, अहो दोघे रिटायर होईपर्यंत 10 कोटीच्या वर जात नाही. अहो इथं तर एका एका जिल्हा परिषद सर्कलमध्ये एका एका नेत्याकडं 2-2 2.5-2.5 कोटी रुपये त्यांनी आणून टाकले. हे पैसे आले कुठून? याचा हिशोब आणि याचा खुलासा देखील त्या उमेदवारांनी या ठिकाणी केला पाहिजे. तुम्ही आयुष्यामध्ये सरकारी नोकरी करत असताना त्या ठिकाणी जे पैसे कमावले तर ते नोकरीच्या माध्यमातून इमानदारीने नोकरी केल्यानंतर किती पैसे तुम्ही कमावसाल? 2-2 कोटी रुपये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालू आहे. जो नेता जिल्हा परिषदेचं नेतृत्व करतो त्या प्रत्येक नेत्याकडे अमर भाऊ 2-2 कोटी रुपये कुठून आले? अहो सकाळी 7 वाजवत नाही तर तुम्ही त्याचे पाय दाबायला हजर आहे आमदार साहेब. 7 वाजता जाता भाऊ उठा, आपल्याला फिरायला जायचंय. आणि माझ्या भोळ्या भाबड्या मतदारांना या ठिकाणी त्यांची दिशाभूल करण्याचं काम या मतदारसंघामध्ये तुम्ही करता. काल आदिवासी मेळावा त्या ठिकाणी झाला. जिल्हा परिषदेचे आमचे माजी सदस्य कैलासरावजी चौरे यांनी द्रौपदीला आदिवासी मेळावा घेतला. प्रचंड मोठा आदिवासी मेळावा त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी एक उदाहरण मी सांगितलं. ते उदाहरण असं होतं माधव भाऊ, फाशी पारधी लोक जे त्या ठिकाणी चितोर पकडायला शेतामध्ये जातात, तर शेतामध्ये चितोर पकडायला जात असताना काही शिकाऊ चितोर त्यांच्याकडे असतात. शिकाऊ चितर ते शिकाऊ शिकाऊ चितर जे आहेत, ट्रेन केलेले चितर शेतामध्ये जातात, चिवचिवाट करतात. त्या चित्रांना, बाकीच्या चित्रांना वाटतं की आपला भाऊ अडचणीत आहे, आपण त्याला सोडायला गेलो पाहिजे, आपण त्याची मदत केली पाहिजे. अशा भावनेने ते बिचारे आपल्या भावाला सोडायला येतात. पण काय होतं, त्यांची फसगत होते आणि त्या शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये आपले शिकारी त्या ठिकाणी अटकल्या जातात आणि त्यांची जीवाला, प्राणाला ते मुकतात. या उमेदवारानं तसंच केलं. या मतदारसंघातले काही शिकारी शिकवलेले चितर त्यांनी बरोबर हेरले, त्या चित्रांचे खिसे पॅक केले, त्यांचे बिलकुल गाठोडे भरून दिले. अहो, सकाळी 7 वाजत नाही, 7, प्यायला बिसलरी शिवाय पाणी नाही. आपला उमेदवार 3 टर्म आमदार आहे. गेल्या 15 वर्षापासून डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब आमदार आहे. कुठे तुम्हाला बिसलरीची गाडी संघ दिसली? कुठे तुम्हाला जेवणाचं VIP जेवण संघ दिसलं? कुठं बोकड्या कापायची व्यवस्था दिसली का? अरे, त्यांनी कधीच म्हटलं नाही की मी वारकरी आहे. त्यांनी सांगितलं, मी वारकऱ्यांचा आदर करणारा एक सर्वसामान्य माणूस आहे. त्यांनी कधीच त्यांच्या गळ्यातली माळ त्याचं भांडवल केलं नाही की मी माळकरी आहे. त्यांनी कधीच सांगितलं नाही की मी टाळकरी आहे. आमचे डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, किती लोकांनी आरोप केले, हा माणूस सच्च्या मनाचा आहे. या माणसाविषयी अनेक लोक टीका करतात, बोलतात विरोधक, हो ते तर लय रागवतात. पण एकच गोष्ट मला सांगायची आहे, रागवणारा आणि अधिकारानं बोलणारा माणूस निर्मळ असतो आणि जो माणूस त्या ठिकाणी कपटी असतो तो माणूस अतिशय गोड बोलतो. गोड बोलणाऱ्या माणसापासून माणसानं आयुष्यात सावध राहिलं पाहिजे. हाच मला या ठिकाणी आव्हान करायचंय. बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, पण आयोजकांची परवानगी घेतली, डॉक्टर साहेब बोलले.